स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 85 आणि त्याचं विवरण. कैसा होऊ उतराई साधू संत पिता आई, माता पिता जन्मदाते साधू संत उद्धरिते, मार्ग दाविती उद्धारा सोहम भावे भक्ती करा, सर्व कर्मे ती प्रपंची निष्कामत्वे करी त्याची, त्याचा तोची करीत आहे साक्षीत्वाने मात्र राहे, सर्वाभूती नारायण ऐशी अनुभूती पूर्ण, ऐशा संता नमस्कार बाळ करी वारंवार, स्वामी भक्ता ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, साधू संत पिता आई या सर्वांचा मी कसा उतराई होऊ शकेन बरं? माता पित्यांनी जन्म दिला, पण साधू संतांनी माझा उद्धार केला. त्यांनी उद्धाराचा मार्ग दाखवला आणि सोहम भावानं भक्ती करण्यास सांगितलं. प्रपंचामध्ये करावी लागणारी सर्व कर्म निष्काम होऊन देवाची सेवा म्हणून, देवाची इच्छा म्हणून करायला सांगितली. करता ईश्वर तोच सारं काही करतो, आपण साक्षीत्वानं राहावं. अशा तऱ्हेचं आचरण झाल्यानं सर्वाभूती नारायणच वसलेला आहे अशी अनुभूती येऊ लागली. ही अनुभूती प्राप्त करून देणाऱ्या संतांना मी वारंवार नमस्कार करतो. स्वामी स्वरूपानंदांच्या भक्तांना ब्रह्मानंद प्राप्ती होईलच. या अभंगाचं चिंतन असं, ईश्वराचा शोध प्रेमानं, जिज्ञासा बुद्धीनं आणि विश्वकल्याणाच्या तळमळीनं घ्या असं भारतीय संस्कृती सांगते, शिकवते. त्याचा पहिला पाठ म्हणून मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव असा दिला आहे. आई वत्सलतेच्या रूपानं परमेश्वराचीच मूर्ती आहे. पिता सांभाळ करतो. साधू संत ही देखील ईश्वराचीच पवित्र रूपं आहेत. सूर्य, चंद्र, गंगा, आकाश, सागर ही देखील परमेश्वराचीच रूपं आहेत. तिथं भव्यता, दिव्यता, विशालता आहे. आदर्श जीवन कसं जगावं हे त्यांच्यापासून शिकायला मिळतं. या सर्व दैवी विभूती आहेत ही कल्पना रमणीय आहे. अवधूतानं जिथं जिथं वैशिष्ट्यपूर्ण गुण पाहिला त्या त्या वस्तूला, व्यक्तीला गुरु केला. विनोबाजी भावे सांगतात, त्या प्रत्येक गोष्टीतील रामत्व आणि रमणीयता पाहायला शिका. देव आहे सुकाळ देशी, अभाग्यासी दुर्भिक्ष.
असं तुकाराम महाराज म्हणतात. चराचर सृष्टीत सर्वत्र देव भरून उरला आहे, तो पहावा, जाणावा आणि अनुभवावा ही पद्धत आहे. मामा सांगतात, मी त्या सर्वांना नमस्कार करतो. त्यांच्या उपकारामधून मी उतराई होऊच शकत नाही. मुंगीपासून ब्रह्मांडापर्यंत एक परमात्माच प्रकट झाला आहे, हे मग ध्यानात येतं. प्रपंचात कर्म तर करावीच लागतात. गीता सांगते ती निष्काम बुद्धीनं करावीत. अद्वैष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एवच या भूमिकेनं करा. कर्मयोगही ईश्वराप्रतच घेऊन जाऊ शकतो. त्यात एक पथ्य पाळावं. कोणाचंही अहित व्हावं असं कर्म करू नका. शरीरात अनेक अवयव आहेत, पण त्यांचा परस्परांशी आत्मीय संबंध आहे, सहकार्य आहे. पायाला ठेच लागली की डोळ्यात पाणी येतं. तसं समाजातील प्रत्येक माणसाशी आत्मीयतेनं, प्रेमानं वागा. अन्य प्राणीमात्रांच्या सुखदुःखाशी एकरूप व्हा. मग सर्वाभूती एक नारायणच आहे ही पूर्ण अनुभूती येऊ लागेल. कोणाचंही अहित करू नये, अनिष्ट करू नये असं वर्तन हीच देवाची पूजा होते. देव प्रसन्न होतो. आता अशी कर्म करताना कदाचित लाभहानी, सुखदुःख, मान अपमान, निंदास्तुती अशी द्वंद्व अनुभवण्याची पाळी येईलही. अशा वेळी द्वंद्वरहित होऊन ती भोगावीत असं गीता सांगते. सारे संत हाच उपदेश करतात. मी तसं वर्तन ठेवलं. परमेश्वराला व्यापक रूपात पाहण्याचा हा अभ्यास आहे. स्वामी स्वरूपानंदांचीही तीच शिकवण आहे. या साधनेनं साधकाचे भाव शुद्ध होत जातात, सर्वांशी सख्यभाव वाढत राहतो असं मामा सांगतात. सर्वाभूती नारायण ही अनुभूती या साधनेनंही येत राहते. हे होतं अभंग क्रमांक 85, त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक 86 त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.